कशी मौनी घातली गुरुना मला वेडच गेलई भरून. मौनी घातली गुरुना मला वेडच गेलई भरून. बोल बोल. मौनी घातली गुरुना मला वेडच गेलई भरून. मौनी घातली गुरुना मला वेडच गेलई भरून. आव वेडच गेलई भरून, आव वेडच गेलई भरून. आव वेडच गेलई भरून, मला वेडच गेलई भरून. मला वेडच गेलई भरून. बघा मौनी घातली गुरुनार मला वेड. अरे कशी मौनी घातली गुरुना मला वेडच गेलय भरून. अरे सोनात पेरणी केली दादा, आओ ही नैनी उजडात आली. मन पवन दृढ दादा, बीजा काशी लखलकली. अवनवगाच घालिता मुखी, दहाव्यात झालो दादा सुखी. अकराव्यात नेऊन घरी कशी मौनी घातली गुरुन. दास महिपती लागे चरणी, माझे मीच गेले पुसोनी. आव मौनी घातली गुरुन आणि मला वेडच गेलय भरून. अरे मौनी घातली गुरुन रे मला वेडच गे आ मौनी घातली गुरुन रे मला वेडच गेलय भरून. अरे वेडच गेलय भरून, अरे वेडच गेलय भरून. अरे वेडच गेलय भरून, वेडच गेलय भरून.
मौनी घातली गुरुन मला वेडच गेलंय भरून, मौनी घातली गुरुन मला वेडच गेलंय भरून.
मौने घातले गुरुना मला वेडच गेलंय भरून, जसे मौने घातले गुरुना.
हो दामोदर हाकेकर यांनी या चाललेल्या भारुडासाठी एकावन्न रुपये बक्षीस दिले. धन्यवाद धन्यवाद. हॅलो विठ्ठल.
चला यानंतर श्री हरिभक्त परायण सांगलीवरून आलेले विजय बुवा टेंगले.
तसेच नितीन बापू सावंत यांच्याकडून या चाललेल्या भारुडासाठी एकशे एक रुपये बक्षीस आलाय.
चला विजय बुवा टेंगले.
धन्यवाद धन्यवाद. कसं सर जा सर कुठं आपल्या काय ओळखीचं सर नाही तर जी ती उठलं का सर आपण काय ओळखले बी नाही, आपणच नवीन आला. ह्या दाण्या ह्या वावरात आपण ज्वारी पेरताव की त्यांना दाणं नसलं तर तुम्ही त्यांना चांगलंच म्हणतो ह्या दोन्हीला, आणि ही दाणे जी आहे ते त्यांना मागं सारताव. असं सरचं काम झालंय. कारण हॅलो विनायक कुठं आहे? आई गे हा किती जोळ तुझं, माझं चार पाच आहे ती गे, आणू काय आण गे. नंदू तुमचं कसं काय किती आहे ती काय, नंदूकडे बी चार पाच आहे ती, मग सर घेऊन येऊ काय आणा गे. म्हणून ही तुम्ही अशी छावणी काढली दोघांनी,
लबाड लांडगा ढोंग करतोय, लबाड लांडगा ढोंग करतोय.
आणि त्यात आज त्यात तुम्ही मुकदम झाला. परमार्थ खरा राहिला नाही, परमार्थ खरा राहिला नाही हो. तासाला मालकरी खोटं बोला लागली तासाला, हिथं आलू तिथं आलू, त्याने दोनशे दिले का तिकडे जादा इकडे.
आणि कार्यक्रम बुडवीला म्हणतो, कार्यक्रम बुडवीला बारुडवाल्यानी म्हणतो.
कुणी बोलू तुला कोण नको म्हणणार सांग बरं इथं, तुला कोण नको म्हणलं इथलं भारूड काढ.
लगा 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 एक झाला काय दोघं?
कुणावर कुणाचं नाव घेत ना, आपलं कर्म आपणाला वडते, लोकांना नाव कशाला घ्यायचं.
नाव जगाला ठेवायची नाही ती. मी तैतच म्हणून भारूड करणार म्हणूनच उठायचं. मला ही नको म्हणला, ती नको म्हणला, असलं कवा कुणाला मनाचं बिना ना आपण स्वतः कुणाला बोलायचं बिना. उगं बोलून घे, आपलं वय झालं, चोपून बैल खिलारी आहे ती कोपऱ्यात बसत.
अरे
आता रे वय झालेल्या माणसानं चोपून बसायचं असतं. ही खिलारी आहे ती, आता काय बी बोलणारच घेऊ ह्यांच्या काय. विनायक ह्याच्या मोर कार्यक्रम करताना चांगला व्हावा आणि पन्नास एकर शेती पडाक बांधाबद्दल भांडण असली करूच नका रे. ही समाज एवढा बसलाय म्हणजे तुम्ही चांगलं कलाकार हाव म्हणून बसलाय, तुम्ही काय तर चार सांगचाल म्हणून बसलाय. एवढ्या लांबून रामपूरनं आली ती त्यांचं ऐकण्यासाठी बसली. शशिकला ताई उस्मानाबादनं आली, तिचं ऐकत दिली. तुमचं आमचं आम्ही काय जाऊ द्या, पण नंदू तुम्ही तर चांगलं ज्ञान शिकवा जगाला. काय मोटर चालू केली लाईट गेली म्हणल्यासारखं तसलं करू नका. हा वडा मस्त.
वळा.
अरे जांभळं आणि रे भाई, अरे चिचला बोराली आणि वडाची देठ पिकली चार, या पिंपळाला केळी पार रे. माझ्या आयुष्यात मी आधी कुणाकडून रुपये मागून घेतला नाही. सरनं मला फोन केला, पैसे पाठवू का सर? हा ह्या बी पैशातनं पैसे कमी द्या मी आल्यावर, माझा येस्तोवर भरवसा बी नसतोय व
खरं बोललं बा आता.
माझाच ह्यांना माहित आहे. अवसान कमी ह्यांच्या रोज दुसण्या खाऊन मी मरा लागलो. आली चक्कर गोळी खाली एसटीत मेल्यावर कोण जबाबदार आहे? अवघड दमल द्याचो कार्यक्रम. आ कुठवर आलाय, मला होय म्हणलाय, तू नाही आल्यावर मला गावची मारती ती. तू गुत्त घेऊच नको ना,
ए तात्या,
तू गुत्त घेऊ नको रे, तुझ्या तुझ्या पुरतं बोलून कर जा की कार्यक्रम.
वा वा, ते काम कोणी केलंय सांगा, कोणी केलंय असं? असं कोणी केलंय ते सांगा पहिले.
ही कला आहे, कला तर चला ना तर बिगर नारळाचा हाला. आपण कलेसाठी आला तिथं, उगा एकमेकाचा शिशुकला कशी विनायक म्हणतो मी बघतोय, नंदून म्हणाचो मी विनायक, ए तसलं सोडून बोल. कार्यक्रम करायचा नीट बघा, ती पुन्हा बाहेर कुठं फाडात मग खुर्शी चांगली जरा. हिथं कार्यक्रम करून दाखवा. आतासनं बोलवलंय, संत तुकाराम महाराजाची बीज आहे. त्या तुकाराम महाराज जर तुम्हाला येत असेल तर गौरव तुम्ही इथं मांडा. हा ही असली ती तसली असलं गाऊच नका.
एवढा समाज या उग बसलाय काय? हा अरे मेला जांभळा मीराबाई, अरे चिचाला बोर आली, अरे वडाची देते पिकली चार, या पिंपळाला केल्या पार रे. अरे नवल देखिले नवल ऐकले मुरग जलाच्या डोही रे. जिथं मी ऐकले तिथं मी पाहिले आपा पार बाहिर. अरे शेळी आणि मेंढा यांचा संग्राम झाला, हा जिताच घर खाया वयाला. आरणीच्या पारसा चित्ता भ्याला आणि या शेळीने सर्प गिळीला. द्राक्षी मंडपी शेवया भाय पानू पानू लागली कोली. आहार निशी निज पंथा चांगा वटेश्वर गाई. चांगली कला प्राप्त करा, एकमेकाला काही बोलू नका दादानू. आपण भारूड कराव कला सगळ्यांनी, आपण लय भरपूर कला कराय, चांगलीच कला, दहा दहा मिनिटं काय म्हणा पण चांगली कला सादर करा ही या वतीने मी विनंती करतो तुम्हाला. आली रे आली रे आली आली रे आली रे आली, ए अरे बाई गावात आली, आली रे बाई गावात आली, आली रे बाई गावात आली. आली रे आली रे आली रे बाई गावात आली, बाई गावात आली, बाई गावात आली रे आली रे आली, आली रे आली रे आली, आली गावात आली, आली रे बाई गावात आली, आली रे बाई गावात आली.
आली रे आली रे
अरे पाटील हायत झोपेत, अरे ही वासना रूपी बाई आली रे गावात.
अरे पाटील झाले तर झोपेत मस्त अन बाई हिंडती रे गावात. अरे मी सांगतो ऐका साचार, माझी नगरी करा हुशार. आत्ता येतील ये माझी हुद्देदार. झोप सांड उठा उठी अन पुढे आली बघ या महाजीची चिठ्ठी. माय बापाचे न चाले काही, बहीण भाऊ राहती ठाईच्या ठाई. अरे शेजेची बायको पुशे ना काही, इष्ट मित्र कोणाचे रे बाई. म्हणून येतो काकुलती, धरा धरा सत्य संगती. एका जनार्दनी दादा मीच करतो तुम्हा विनंती. आली रे आली रे आली रे आली रे आली. अरे बाई ही गावात आली, आली रे बाई ही गावात आली, आली रे बाई. आली रे आली रे आली रे आली रे आली आली रे आली रे आली बाई गावात आली, आली रे बाई गावात आली, आली रे बाई गावात आली. दामू दामू हत्तेकर यांच्याकडून या चाललेल्या भारुडासाठी एकशे एक रुपये एकशे एक एकावन्न रुपये बक्षीस आलेत. धन्यवाद धन्यवाद. हॅलो.
शशिकला.